नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे नवीन महिना सुरू झाला आहे जुलै दोन हजार पंचवीस. जुलैमधील पहिला दिवस आहे एक जुलै दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? भारतातील पहिली व्यावसायिक हायड्रोजन बस सेवा टिंबटिंबमध्ये सुरू झालेली आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत इंडियाज फर्स्ट व्यावसायिक हायड्रोजन बस सेवा ही जी काही फॅसिलिटी आहे ती या ठिकाणी सुरू झालेली आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? आईपासून बाळाला होणाऱ्या एच आय व्ही संसर्गाचे उच्चाटन करण्यासाठी डब्ल्यू एच ओचा सुवर्ण श्रेणी दर्जा मिळवणारा पहिला आफ्रिकन देश कोणता ठरला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बोत्सवाना नावाचा देश आहे. प्रश्नाला स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बोत्सवाना हा देश या ठिकाणी डब्ल्यू एच ओचा सुवर्ण श्रेणी दर्जा मिळवणारा पहिला आफ्रिकन देश ठरला आहे. दोन तीन पॉइंट आहेत महत्वाचे आहेत, लिहून घ्या. आईपासून बाळाला एच आय व्ही संक्रमण दूर करण्यासाठी डब्ल्यू एच ओचा गोल्ड टियर दर्जा मिळवणारा बोत्सवाना हा पहिला आफ्रिकन देश बनला आहे. गोष्ट या ठिकाणी अजून एक महत्वाची आहे, वर्ल्ड एड्स डे म्हणजेच जागतिक एड्स दिवस आपण दरवर्षी एक डिसेंबरला साजरा करतो. दोन हजार पंचवीस ची थीम आहे लेट कम्युनिटीज लीड अशा प्रकारची थीम आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये आपण अडतीसाव्या क्रमांकाचा जागतिक एड्स दिवस म्हणून साजरा केला आहे. ठीक आहे, कोणत्या संस्थेचा सुवर्ण श्रेणी दर्जा मिळवणारा पहिला आफ्रिकन देश ठरला आहे बोत्सवाना? तर डब्ल्यू एच ओचा. तर सुरुवातीलाच आपण डब्ल्यू एच ओ बद्दल रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, मराठीमध्ये म्हणता येईल जागतिक आरोग्य संस्था. स्थापना झाली सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. मुख्यालय आहे जेनेवा स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेद्रोस ॲधोनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार. या ठिकाणी आज एक जुलै दोन हजार पंचवीस आहे. आज संध्याकाळी सात वाजता आपली पीडीएफ या ठिकाणी लॉन्च होणार आहे. मी सगळ्यांना एक विनंती करेल, जास्तीत जास्त विद्यार्थी विद्यार्थिनींनी ही पीडीएफ परचेस करण्याचा प्रयत्न करा. दोन गोष्टी होतील. पहिली गोष्ट, तुम्हाला एक्झाममध्ये याचा फायदा होईल आणि दुसरी गोष्ट, प्रामाणिकपणे सांगायला काही अडचण नाही, मला सुद्धा थोडासा एक आर्थिक या ठिकाणी मदत मिळते. आपली जी काही पीडीएफ आहे ती जानेवारी दोन हजार पंचवीस पासून जून दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. सहा महिन्याचे प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट एकशे पन्नास वन लाईनर प्रश्न आहेत.
ते सोडून वीस महत्त्वाच्या एक्झामच्या ओरिएंटेड महत्त्वाच्या टॉपिकवरती वन लाईनर प्रश्न आहेत. पंचवीस आणि सव्वीस मध्ये कोणत्याही परीक्षेची तयारी करा, ही पीडीएफ तुम्हाला फायद्याची ठरणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या मोबाईलमधून फोनपे किंवा गुगल पे ओपन करायचं आहे, हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे. या पीडीएफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. हे नव्याण्णव रुपयाचं तुम्हाला पेमेंट करायचं आहे आणि हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. आज संध्याकाळी सात वाजता तुम्हाला पीडीएफ दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, दरवर्षी महाराष्ट्र कृषी दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आजच्याच दिवशी एक जुलैला आपण दरवर्षी महाराष्ट्र कृषी दिवस म्हणून साजरा करतो. महत्त्वाचे तीन चार पॉइंट्स आहेत, ते लिहून घ्या. हा दिवस महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाणारे वसंतराव नाईक यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. या दिवसाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील कृषी क्षेत्राला अधिक सक्षम आणि समृद्ध बनवण्याचे प्रयत्न केले जातात. या ठिकाणी एका व्यक्तींबद्दल बोलण्यात आलं, वसंतराव नाईक यांचा जन्म झाला होता एक जुलै एकोणीसशे तेराला आणि यांचं निधन झालं अठरा ऑगस्ट एकोणीसशे एकोणऐंशीला. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय सैन्याने अलीकडेच ऑपरेशन बिहाली नावाचं ऑपरेशन कोणत्या ठिकाणी सुरू केलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जम्मू आणि काश्मीर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत या ठिकाणी ऑपरेशन बिहाली नावाचं ऑपरेशन आपल्या भारतीय सैन्याने केलं होतं. उद्देश काय आहे, तर सिंपल उद्देश आहे दहशतवाद्यांचा या ठिकाणी उच्चाटन करण्यासाठी, त्यांचा समाप्ती करण्यासाठी. ठीक आहे, प्रश्न आहे ऑपरेशन्स बद्दल, तर लगेच मागील काही काळामध्ये वेगवेगळे ऑपरेशन झाले त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. ऑपरेशन ब्रह्मा झालं भूकंपग्रस्त म्यानमारमध्ये मदत करण्यासाठी. ऑपरेशन शिवा झालं अमरनाथ यात्रेची सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी. ऑपरेशन फेस वॉश झालं बेकायदेशीर बांगलादेशींना ओळखण्यासाठी, त्यांना स्थलांतरित करण्यासाठी, त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी. ऑपरेशन नादेर झालं भारतीय लष्कराच्या द्वारे जम्मू काश्मीरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन टू प्रॉमिस तीन हे झालं इराणने इस्रायलच्या देशाविरुद्ध केलं. ऑपरेशन रायझिंग लायन हे केलं इस्रायलने इराण देशाच्या विरुद्ध. ऑपरेशन सिंधू झालं इस्रायल आणि इराण या दोन्ही देशातून भारतीय नागरिकांना, भारतीय विद्यार्थ्यांना परत आपल्या मायदेशी आणण्यासाठी. ऑपरेशन बशायर अल फतह हे केलं इराणने अमेरिकेच्या ऑपरेशन मिडनाईट हॅमरच्या विरोधामध्ये, आणि ऑपरेशन मिडनाईट हॅमर होतं अमेरिकेच्या द्वारे केलेलं ऑपरेशन. आणि ऑपरेशन बिहाली आहे लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी आपल्या भारतीय आर्मीने केलं जम्मू काश्मीर केंद्रशासित प्रदेशाच्या अंतर्गत.
पाहूया पुढचा प्रश्न. पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या. The emergency diaries नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक खालीलपैकी कोणाच्या हस्ते प्रकाशित झालेलं आहे? तर केंद्रीय गृहमंत्री या ठिकाणी अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांच्याद्वारे या पुस्तकाचं या ठिकाणी प्रकाशन झालं. The emergency diaries असं या पुस्तकाचं नाव आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर नवनवीन जे काही पुस्तकं प्रकाशित झाले त्यांचे ऑथर, त्यांचे लेखक कोण आहेत चर्चा करूया. In Pursuit of Democracy Beyond Party Lines हे पुस्तक लिहिलं आहे नजमा हेपतुल्ला यांनी. Hearts and Heroes Lives That Shaped Us Kulbhushan Kumar यांनी लिहिलं आहे. I Am a Soldier's Wife Gitika Lidder यांनी लिहिलं आहे. Bravest of the Brave Satish Dua यांनी लिहिलं आहे. Modi's Nitishastra The World's His Oyster Adish C Agarwal यांनी लिहिलं आहे. Wings to Our Hopes Draupadi Murmu यांचा आहे. The New World Twenty First Century Global Order and India हे पुस्तक लिहिलं आहे राम माधव यांनी. हिस्ट्री that India ignored हे पुस्तक लिहिलं आहे प्रेम प्रकाश यांनी. आणि the emergency diaries हे पुस्तक या ठिकाणी अमित शहा यांच्याद्वारे प्रकाशित करण्यात आलं. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता दिवस, पहा स्टार मार्क म्हणून ठेवा, प्रश्न विचारला जाणार, कोणता दिवस नवीन बांगलादेश दिवस म्हणून साजरा करण्याचे डिक्लेअर करण्यात आलं आहे, घोषित करण्यात आलं आहे? तर लक्षात घ्या, पर्याय क्रमांक डी आठ ऑगस्ट आता दरवर्षी या ठिकाणी हा दिवस नवीन बांगलादेश दिवस म्हणून साजरा करण्याचे घोषित करण्यात आलं आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारच्या शपथविधीच्या वर्धापन दिनानिमित्त बांगलादेश आठ ऑगस्ट रोजी नवीन बांगलादेश दिवस साजरा करणार आहे. शेख हसीनाचे सरकार पडल्यानंतर तीन दिवसांनी गेल्या वर्षी पाच ऑगस्ट रोजी त्यांनी पदभार स्वीकारला होता. आणि तसेच बांगलादेश सरकारने पाच ऑगस्ट हा दिवस बंड दिवस म्हणून देखील घोषित केलेला आहे. या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, दरवर्षी वस्तू आणि सेवा कर दिवस म्हणजेच काय G S T, goods and service tax day म्हणून केव्हा साजरा करण्यात येत असतो? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, हा देखील दिवस आजच्या दिवशी म्हणजेच एक जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी जी एस टी डे म्हणून साजरा करतो. लक्षात घ्या, अत्यंत महत्त्वाचं आहे. आजच्या दिवशी आपण बरेच दिवस साजरा करतो, जसं की नॅशनल डॉक्टर डे म्हणजेच राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. एवढे सगळे दिवस आजच्या दिवशी आहेत एक जुलैला. आता या ठिकाणी प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल, तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक जुलैला भरपूर दिवस असतात, जसं की राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, सी ए दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक यांची जयंती, महाराष्ट्र कृषी दिवस आणि एस बी आय स्थापना दिवस. दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस. तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलैमधील पहिल्या शनिवारी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये पाच जुलैला आंतरराष्ट्रीय सहकार दिवस आहे. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न. भारतातील पहिली क्वांटम कॉम्प्युटिंग व्हॅली खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये सुरू केली जाणार आहे? पर्याय क्रमांक बी अमरावती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर India's first quantum computing valley ही या ठिकाणी अमरावती शहरामध्ये सुरू केली जाणार आहे. याच्या मागचे ऑब्जेक्टिव्ह म्हणजे उद्दिष्टे आणि या ठिकाणी एम्स काय असणार आहेत तर लिहून घ्या. संशोधन, नवोन्मेष, स्टार्टअप्स आणि औद्योगिक उपायांना प्रोत्साहन देणे, त्यानंतर शैक्षणिक संस्था, उद्योग आणि सरकारी संस्थांसाठी राष्ट्रीय क्वांटम इन्फ्रास्ट्रक्चर हब तयार करणं हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. पुढचा प्रश्न, सालखान जीवाश्म उद्यानाचा समावेश युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या तात्पुरत्या यादीमध्ये या ठिकाणी समावेश करण्यात आला आहे. तर हे जे काही सालखान जीवाश्म उद्यान आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर पर्याय क्रमांक ए युपी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जाता जाता उत्तर प्रदेशबद्दल चर्चा करून जाऊया. स्थापना झाली चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल, राजधानी आहे लखनौ. दोन महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पाहूया पुढचा प्रश्न, आग्नेय आशियातील कोणत्या दोन देशांनी अलीकडेच एकमेकांवरती निर्बंध लादलेले आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी थायलंड आणि कंबोडिया. लक्षात घ्या, कंबोडियाने काय केलं आहे? थायलंडमधून फळे आणि भाज्यांपासून वीज आणि इंटरनेटपर्यंत तसेच थाई नाटके आणि चित्रपटांच्या आयातीवरती बंदी घातली आहे. तर थायलंडने काय केलं आहे? जमिनीच्या सीमेवरून कंबोडियाला भेट देणाऱ्या नागरिकांवरती आणि पर्यटकांवरती देखील या ठिकाणी निर्बंध लावलेले आहेत. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न एक ऑटोबायोग्राफी आहे, लिहून घ्या. The one cricket my life and more नावाचं आत्मचरित्र आहे. हे कोणाचे आत्मचरित्र आहे जे अलीकडेच प्रकाशित झालेलं आहे? तर पर्याय क्रमांक सी शिखर धवन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, कातरगामा इसाला महोत्सव दोन हजार पंचवीस कोणत्या देशामध्ये सुरू झालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी श्रीलंका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर श्रीलंका देशाच्या अंतर्गत पर्टिक्युलरली ठिकाण सांगायचं म्हटलं तर कटारगामा येथील महादेवळा मंदिर भगवान स्कंदला समर्पित या ठिकाणी कातरगामा इसाला महोत्सव हा साजरा करण्यात येत असतो. कोणत्या देशाच्या अंतर्गत? श्रीलंकेच्या अंतर्गत. राष्ट्रपती आहेत अनुरा कुमारा दिसानायके, पंतप्रधान आहेत हरिनी अमरसूर्या आणि चलन वापरलं जातं श्रीलंकन रुपया. शेवटचा प्रश्न, प्रसिद्ध भगवान जगन्नाथ रथयात्रा ही जी काही रथयात्रा उत्सव असतो तो कोणाला समर्पित आहे? तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए जगन्नाथजी, पर्याय क्रमांक बी बलभद्राजी आणि पर्याय क्रमांक सी सुभद्राजी. या तिघांना या ठिकाणी समर्पित आहे रथयात्रा, या ठिकाणी भगवान जगन्नाथ ही रथयात्रा. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, संयुक्त राष्ट्राने कोणते वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून घोषित केलं आहे? दोन हजार पंचवीसला, दोन हजार सव्वीसला, दोन हजार सत्तावीसला की दोन हजार अठ्ठावीसला? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या ठिकाणी ही जी काही पी डी एफ आहे ही पी डी एफ आपण एक जुलै दोन हजार पंचवीसला संध्याकाळी सात वाजता आपण लॉन्च करत असतो. जसं की तुम्हाला रेग्युलरली माहीत आहे, जे जे विद्यार्थी आतापर्यंत ई बुक घेतलेले आहेत त्यांना चांगलं माहीत आहे परीक्षेमध्ये याचा फायदा होतो की नाही, एक्झाम्समध्ये प्रश्न उत्तर येतात की नाही. ठीक आहे, ही ई बुक जर तुम्हाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे. या व्हॉट्सअप नंबरला हाय म्हणून मेसेज टाका किंवा मला सहा महिन्याची पी डी एफ पाहिजे म्हणून मेसेज टाका, मी तुम्हाला स्कॅनर पाठवतो. पी डी एफची किंमत नव्याण्णव रुपये आहे. पेमेंट करून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे, तुम्हाला मी ग्रुपमध्ये ॲड करून ठेवतो.